नमस्कार, मी लंकाताई. त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आता आणि ओके पुतण्या आहे माझा, तेव्हा तुम्हाला नको घेऊ, तो गेला. आता तुम्हाला दाखवते बघा, आम्ही देवीला चाललेलो आहे, तर कोणत्या देवीला चालले ते पण तुम्हाला लवकरच दिसणार आहे. तर बघत राहा माझा ब्लॉग पूर्णपणे. तर आता गर्दी किती इथे बघा, एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे. पाचच कॅमेरा. तर हे आमचे पाथर्डी गाव बोलले जाते, ते पाथर्डी गावात आम्ही आलेलो इथं. आम्ही एका देवाला चाललो आणि कोणत्या देवाला चाललो ते पण तुम्हाला लवकर दिसणार आहे. तर एवढी ट्रॅफिक आहे का नाही, एवढी गर्दी आहे, तुम्ही बघत राहा. आम्ही आता जायला आम्हाला किती वेळ होते सांगू शकत नाही. आता दहा ते अकरा वाजले, दहा अकरा ते साडे अकरा वाजलेलेच आता. आणि काहीतरी आता खायला घेतात का काय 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 घेते तो खायला? गोडी शेव, गोडी शेव, गोडी शेव घेतात खायला. तर गोडी शेव बघू शकताय तुम्ही. तुम्ही ओळखता का ह्या शेवला? बघा, ओळखत असला तर तुम्ही कोणतं कोणतं खायचं बघा. ह्यो आमचा हिरो कोणतं कोणतं खायचं घेत खाताय तुम्ही, तर तुम्ही नक्की नेमकं सांगू शकताय कमेंटमध्ये. तर खाय खायला घेत आहे.
वॉलेट दे ना.
हे आमचे मोठे जाऊबाईचे मालक आहेत, ते पेंगाळला म्हणतात, पण हे पोरग झोपलंय खाली बघा, त्याला गाडी लागते. भाऊ भाऊ काय घेताय तुम्ही?
काय नाही घ्यायचं मला.
काही घ्या ना खायला भाऊजाईला.
बा आता आहेत ना केळ, खा ना केळ,
केळी नाही खात मी, केळी नाही खात मी.
केळ खा,
केळं खा म्हणते, तुम्हीच खा केळे.
ते मोबाईल मध्ये सगळं दुनिया ऐका तुमची भाषा.
केळ घेत का?
ऐका नका, त्यांना माहिती आहे खेड्यातले लोक असे येडेच असतात म्हणून कुठं लय शेणी असतात.
बघितलं का कसा पंच केलाय कसं लावून.
आणि
तेच चांगलं दिसन.
मोबाईलच चालू नाही केला, चांगलाच चालूच नव्हता केला, म्हणलं कशाला.
हो, काहीतरी बोललं जातं चुकून.
काय नाही, हा उलट कमेंट करते तर हसत तिथं. दादा कुठं गेला?
तू काय घेतोय? काय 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 काय
पेढे खायत का? खाली सांडायचं नाही हं?
फरसाण आहे, चिप्स घ्या.
हा.
पिलू किती वाजले बाई?
I don't know.
हातात घड्याळ तुझ्या आहे,
कळतच नाही.
नाही कळत ना?
अकरा.
पेढे घ्यायचं का खायला?
हा पेढे घ्यायचे का खायला? नाही.
तर मोबाईल माझ्याकडून थोडा वेळ चालूच राहिला, कॅमेऱ्यात लक्ष नाही गेलं. तर एवढी इकडे सिस्टीम मोठी आहे ना पाथर्डी पेठात, एवढं पब्लिक आणि एवढी गर्दी आहे, विचारायचं नाही. एवढी गर्दी आणि इतकं ऊन पडलंय सांगताच येणार नाही. तर तुम्ही बघू शकता हे ऊन आता किती कडक पडलंय आणि इतकं तपाय लागलंय का नाही, म्हणजे ते तपाय म्हणजे गरम गरम जास्त व्हायला लागलंय, खेड्यातली भाषा आहे ती.
काढून टाक.
तर बघू शकताय. चला तर मी इथंच थांबवते, ब्लॉग खतम करत आहे पूर्णपणे.
तिने केलाय काढून टाक.
बघा, नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. नवीन चॅनल लंकाताईंचा.